नमस्कार मित्रांनो, digital vaibhav यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर सन्मान धन योजनेअंतर्गत कामगारांना 10,000 रुपये थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. त्यासाठी हा GR आलेला आहे. तर कुठले कामगार असणार आहेत, कोण पात्रता असणार आहेत, तर डॉक्युमेंट काय लागणार आहे, A to Z माहिती या व्हिडिओमध्ये समजून घेऊ. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर हा GR आहे, हा महाराष्ट्र शासनातर्फे 6 मार्च रोजी GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाअंतर्गत राज्यातील नोंदणीकृत घरेलू कामगारांना मंडळाच्या निधीतून सन्मानधन योजनेअंतर्गत घ्यावयाच्या अर्थसहाय्याबाबत GR करण्यात आलेला आहे. त्या GRमध्ये काय लिहिले तर आपण व्हिडिओ बघूया. तर थोडक्यामध्ये GRमध्ये सांगण्यात आलेलं आहे की महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाकडे नोंदणी करता महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण अधिनियम 2008च्या कलम 11मध्ये वयाची 18 वर्षे पूर्ण केलेल्या परंतु 60 वर्षे पूर्ण केलेल्या नसतील असे घरेलू कामगारांना वयोमर्यादा विवाहित केलेली आहे. तरी सद्यस्थिती सन्मान निधी योजनेअंतर्गत शासन निर्णय उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग 8 ऑगस्ट 2014 ते 5/1/2023 व दिनांक 25/3/2023 अन्वये राबवण्यात आलेल्या सन्मान धन योजनेधर्तीवर घरेलू कामगारांना सामाजिक व आर्थिक स्तर उंचावण्यासाठी सुधारित स्वरूपात सन्मान धन योजना 2022 राबवण्यासाठी प्रतिवर्ष दिनांक 31 डिसेंबर रोजी वयाची 55 वर्ष पूर्ण केलेल्या महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातील जीवित नोंदणी पात्र घरेलू कामगारांना सन्मान धन योजनेअंतर्गत लाभ देण्याची बाब ही शासनाने विचाराधीन घेतली आहे. तसेच शासन निर्णयामध्ये सांगितलेले आहे की या घरेलू कामगारांना जे मंडळातर्फे नोंदणी केलेल्या आहे त्यांना प्रतिवर्ष 31 डिसेंबर रोजी वयाची 55 वर्षे पूर्ण केलेल्यांना महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाच्या निधीतून सन्मान धन योजनेअंतर्गत 10,000 रुपये एवढी रक्कम भेटणार आहे. थेट ही बँक खात्यात DBTद्वारे जमा करण्याचा शासन निर्णय झालेला आहे. त्यामुळे अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ सर्व मित्रांना शेअर करा. तसेच या योजनेमध्ये सांगण्यात आलेले आहे की ज्या लाभार्थी सदर योजनेचा लाभ घेतला असेल तर ते सदर योजनेसाठी पात्र नसतील. त्या लाभार्थ्यांना अर्थसहाय्य वितरित करण्यापूर्वी सदर लाभार्थी जिवंत व नोंदणीकृत व पात्र असल्याची विकास आयुक्त म्हणजे असंघटित कामगार कार्यालयाने खात्री करून घ्यायची आहे. तसेच अर्थसहाय्य तातडीने वाटप होण्याच्या दृष्टिकोनातून कामगार आयुक्त तथा सदस्य सचिव यांना आदेश देण्यात आलेलेच आहेत. असा महत्त्वाचा GR होता. GR पाहिजे असेल आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो आणि टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलवर सुद्धा आहे, तिथून तुम्ही घेऊ शकता. तर सर्व मित्रांना शेअर करा. नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब. चला तर मित्रांनो, भेटूया अशा नवीन व्हिडिओ अपडेटसाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.